ऑपरेशन थिएटरमध्ये डॉक्टरांची सर्वात मोठी जबाबदारी असते रुग्णांना सुरक्षित ठेवण्याची आणि ही जबाबदारी अतिशय निष्ठेने सांभाळतात ते आमचे Care Speciality Hospitalचे अनुभवी Anesthesiologist डॉक्टर दिगंबर महाजन सर. सर्जरी सुरू होण्यापासून रुग्ण कितीही ताणात असला तरी त्याची भीती, त्याच्या वेदनेचा त्रास कमी करण्यापासून ते संपूर्ण सर्जरी दरम्यान त्याच्या श्वासावर प्रत्येक क्षणावर लक्ष ठेवण्याचं काम हे आमचे डॉक्टर दिगंबर सर करत असतात. योग्य औषधांचा योग्य डोस, मॉनिटर्सवरील प्रत्येक बदल आणि रुग्ण सुरक्षित आहे याची सततची खात्री हा एक अतिशय संवेदनशील पण तितकाच महत्त्वाचा टप्पा असतो. डॉक्टर महाजन सरांच्या शांत, अनुभवी आणि आत्मविश्वासपूर्ण हातात रुग्ण सर्जरीदरम्यान पूर्णपणे सुरक्षित राहतो. डॉक्टर महाजन सरांसाठी प्रत्येक रुग्ण हा एक विश्वासाचा धागा आहे आणि त्या धाग्याची काळजीपूर्वक जपणूक करणं ही त्यांची जबाबदारी. Care Speciality Hospital इथे तुमच्या आरोग्याची काळजी घेतली जाते विज्ञान, अनुभव आणि मनापासूनच्या सेवेमुळे.